नमस्कार मित्रांनो, Divya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या पूर्वजांपासून शिकत आलो आहे की घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम तो नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. देवाला नैवेद्य अर्पण करण्याची ही प्रथा फार पूर्वीपासून चालत आली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये देवाची पूजा नैवेद्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. देवी देवता नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसन्न होतात असा समज आहे. काही देवदेवतांचे नैवेद्यही ठरलेले असतात. विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक आणि देवीला शिरा किंवा श्रीखंड प्रिय आहे. दूध आणि फळे सर्व देवांना प्रिय आहेत. नैवेद्य दाखवणं म्हणजे तो देवाला अर्पण करणे होय. देव नैवेद्य प्रत्यक्ष कधी सेवन करत नाही, पण त्यातला काही भाग, गंध, रस आणि सत्व या रूपाने आस्वाद घेऊन देव तृप्त होतो अशी लोकांची श्रद्धा आहे. नैवेद्य दाखवून झाला की जो पदार्थ असेल त्याचे प्रसादात रूपांतर होते. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर आपण तो लगेच स्वतःही खाऊ नये आणि इतरांना लगेच वाटूसुद्धा नये. थोडा वेळ तो देवापुढे तसाच ठेवावा. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या अनेक पद्धती आपल्या ग्रंथात दिल्या आहेत. त्यानुसार भाविक आपापल्या प्रथेनुसार देवी देवतांना नैवेद्य अर्पण करीत असतात. नवरात्रात देवीच्या विविध रूपांचे पूजन केले जाते. नवरात्र उत्सवात 9 रंगांच्या साड्यांची प्रथा आहे. त्याच धर्तीवर 9 दिवसात दररोज देवीला 9 वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. विशेष प्रकारचा नैवेद्य देवीला अर्पण केल्यास देवीचे शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे म्हटले जाते. 9 दिवस देवीला 9 वेगवेगळ्या सुगंधी फुलांच्या माळा देखील चढवल्या जातात. देवी पुराणानुसार नवरात्रीमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसांपर्यंत 9ही दिवस देवीला विशेष पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर हा नैवेद्य भक्त गरिबांना वाटावा. नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखेच सात्विक पदार्थाचे जेवण बनवावे. यामुळे व्यक्तीची इच्छा पूर्ण होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या दिवशी देवीला कोणता नैवेद्य दाखवावा आणि कोणती माळ वाहावी आणि त्याची आपल्याला होणारी फलप्राप्ती. दिवस पहिला प्रतिपदा तिथी. या दिवशी देवीला शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवावा आणि दान करावे. यामुळे चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि आपलं शरीर निरोगी राहतं. या दिवशी दुर्गा देवीचे पहिले रूप शैलपुत्री देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावी पूजा केल्याने धनधान्याची भरभराटी येते. दिवस दुसरा द्वितीया तिथी. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य द्यावा आणि ती साखर घरातील सर्व लोकांना द्यावी. असे केल्याने आयुष्य वाढते. या दिवशी दुर्गादेवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावी पूजा केल्याने तप, त्याग, वैराग्य, सदाचार आणि संयमाची भावना जागृत होते.
दिवस तिसरा तृतीया तिथी. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या खिरीचे नैवेद्य देवी आईला अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्ती मिळते, आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी दुर्गा देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, वीरगुणांची वृद्धी होते, आवाजात माधुर्य येते. चतुर्थी तिथी. या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य दाखवावा. यामुळे बुद्धी कौशल्य विकसित होऊन निर्णय घेण्याची क्षमता वाढते. या दिवशी दुर्गादेवीचे चौथे रूप कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा किंवा तिळाच्या फुलाची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने सिद्धी निधी प्राप्त होते आणि सर्व रोग दूर होऊन आयुष्य आणि यशात वृद्धी होते. दिवस पाचवा पंचमी तिथी. नवरात्राच्या पाचव्या दिवशी देवी आईला केळ्यांचा नैवेद्य दाखवावा. यामुळे कुटुंबात सुखशांती येते. या दिवशी दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला बेलाची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने देवी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. दिवस सहावा षष्ठी तिथी. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवावा, ज्यामुळे आपल्या आकर्षण शक्तीत वाढ होईल. या दिवशी दुर्गेचे सहावे रूप कात्यायनी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने अद्भुत शक्तीचा संचार होतो. देवी साधकाला दुश्मनांचे संहार करण्यास सक्षम करते. दिवस सातवा सप्तमी तिथी. या दिवशी देवीला गुळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यामुळे गरिबी दूर होते आणि अचानक आलेल्या संकटापासून संरक्षण होते. या दिवशी दुर्गादेवीचे सातवे रूप कालरात्री देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शत्रूंचा नाश होतो. दिवस आठवा अष्टमी तिथी. नवरात्राच्या आठव्या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवून नारळ दान करावे. यामुळे मुलांशी निगडीत अडचणी दूर होतात आणि त्यांची अभ्यासात प्रगती होते. त्यांना सुखसमृद्धी, निरोगी आरोग्य लाभते. या दिवशी दुर्गादेवीचे आठवे रूप महागौरीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला तांबडी फुले, कमळ यांची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने सर्व पापांचा क्षय होऊन चेहऱ्यावरील कांती वाढते, सुखांमध्ये वाढ होते, तसेच शत्रूंवर विजय मिळतो. दिवस नववा नवमी तिथी. नवरात्राच्या नवव्या दिवशी तिळाचा नैवेद्य दाखवावा आणि ते ब्राह्मणाला दान द्यावे. यामुळे जीवनातील सर्व सुख प्राप्त होते. या दिवशी माता दुर्गाचे नववे रूप सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला कुंकुमार्चनाची माळ वाहतात. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने मृत्यूच्या भीतीपासून आराम मिळतो. अमरत्व, भावनासिद्धी, त्याचबरोबर अघटित घटनांपासून देखील आपले संरक्षण होते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.